अगदी काही दिवसापूर्वी नाल्यातील वाहत्या पाण्यात दगडाला बांधलेल्या अवस्थेत मायलिकीचे मृतदेह आढळून आल्याने मनोर परिसरात खळबळ उडाली होती या खुनाचा छडा लावण्यात आता पालघर पोलिसांना यश आले आहे मनोर पोलीस हद्दीतील बळटेपाडा येथे मागील दोन दिवसापूर्वी एका नाल्याच्या पाण्यात दगडाला बांधलेले मायलिकीचे मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली होती सुष्मिता डावरे वर्षे बावीस आणि तिच्या दीड वर्षाच्या चिमुकलीचा मृतदेह नाल्यातील वाहत्या पाण्यातील दगडाला बांधून ठेवण्यात आला होता दरम्यान या प्रकरणात पालघर पोलिसांना या हत्येचा छडा लावण्यात यश आलं आहे मयत महिलेचा धीर धीराची पत्नी यांनीच जागेच्या आणि चारित्र्याच्या संशयावरून होणाऱ्या वादातून ही हत्या केल्याचं उघड झालंय या प्रकरणात संदीप डावरे हरी गोवारी सुमन करबट या तिघांना पालघर पोलिसांनी जेरबंद केला असून या प्रकरणाचा अधिक तपास पालघर पोलिसांकडून सध्या सुरू आहे खरं म्हणजे या हत्याकांडाचा छडा पालघर पोलिसांना अवघ्या दोनच दिवसात लावण्यात आल्याने पालघर पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे मनोहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन व्यक्तीचा मृत्यू झाला दुहेरी हत्याकांड त्या ठिकाणी झाला या बाबतीतली घटना तीस तारखेची आहे याचा दोन तारखेला त्या ठिकाणच्या पोलीस पाटील यांनी खबर दिली की एका पाण्यामध्ये एका मृ महिलेचं मृत्यू बॉडी पाण्यावर तरंगते आहे त्यानंतर शोध घेतला असता यामध्ये बावीस वर्षाची महिला ही त्या पाण्यावर तिच्या अंगाला दगड बांधून त्या ता ठिकाणी टाकण्यात आलेलं होतं या संपूर्ण प्रकरणाचा तपास तपासामध्ये ह्या गोष्टी निष्पन्न झाल्या की ती महिला हिचा डेड बॉडी या ठिकाणी येण्यासाठी तिची ननन आणि तिचा धीर यांनी तिचा गळा गळाओून तिचा खून केलेला आहे आणि गावातील इतर एका व्यक्तीच्या सहाय्याने तिची बॉडी ही पाण्यामध्ये दगड टाकून त्या ठिकाणी सोडलेली होती त्याचबरोबर तिचा ती दीड वर्षाची मुलगी हिचासुद्धा गळाओळून त्या ठिकाणी मृत्यू झाला त्यांनी हत्या केलेली होती आणि तिच्या बॉडीलासुद्धा दगड बांधून त्या पाण्यामध्ये टाकलेलं होतं याचा संपूर्ण मोटिव्ह जो आहे तो त्यांचे घरामध्ये होणारे दररोजचे वाद हा त्याच्या पाठिंबाचा मो होता आणि तिचा नवरा जो आहे तो बोटीवर एकोणतीस तारखेपासूनच बोटीवर कामाला गेलेला आहे त्यामुळे तो अद्याप परत आलेला नाही आहे परंतु ते संपूर्ण तपासामध्ये मैताची ननन आणि मैताचा दीर याचा यामध्ये हात असल्याचं निष्पन्न होत आहे त्याचबरोबर त्याच्या गावातील एक व्यक्ती याचा हात असल्याचं निष्पन्न होत आहे या घटनेचा तपास सर, हे मनोहर करत आहेत सर मैतेचा जो नवरा आहे त्याबाबत काय काय संपूर्ण कशा प्रकारे त्यांचं नेचर आहे मैत्रीच्या नवऱ्याचे पाच लग्न झालेले आहेत ही तिची पाचवी पत्नी आहे आणि याच्या आधीची एक पत्नी तिचा मृत्यू औषध घेऊनच असं झालेलं आहे विषारी औषध घेऊन झालेलं आहे आणि या बाबतीमध्ये त्याचं कॅरेक्टर जे आहे ते अतिशय वाईट कॅरेक्टर आहे अशा स्वरूपाची माहिती त्या गावातून मिळते आहे या बाबतीमध्येच वेगवेगळी वाद त्यांच्या घरामध्ये होते आणि त्याची निष्पत्ती ही मृत्यूमध्ये झालेली आहे